नमस्कार, आज ना आपण ज्वारीची पौष्टिक खीर पाहणार आहोत. ही खीर तुम्ही गणेशाच्या आगमनाच्या दिवशी किंवा कोणत्याही पूजेला करू शकणारी नैवेद्यासाठी खीर आहे. ही मुलांना करून दिली तर एकदम पौष्टिक हेल्दी होऊन जाते आणि घरामध्ये सगळ्यांना आवडणारे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ज्वारीची खीर का म्हणते, तर इथं मी ज्वारीच्या लाह्या वापरून खीर बनवलेली आहे. ही ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या याचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे चॅनलवर, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये. जर तुम्हाला या लाह्या वापरायच्या नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही चुरमुरेही वापरू शकता. आणि ह्या लाह्या करायला काहीच अवघड नाही. नेहमी नेहमी जर अशा लाह्या घरामध्ये ठेवल्या तर मुलं अशी ही ज्वारी खात नाहीत, मग त्याच्यात तुम्ही चिवडा, भेळ किंवा अशी खीर करून देऊ शकता आणि ज्वारी पण खाल्ली जाते. तर काहीच अवघड नाही ती या लाह्या करायला. तर तिथं थोडंसं फक्त काय करायचं आहे आपल्याला, रात्रीच ही प्रोसेस करायची आहे. ज्वारी पाच एक मिनटं पाण्यामध्ये, गरम पाण्यात उकळून घ्यायची, उपसायची, तशीच सुकवत ठेवायची आणि सकाळी अशा लाह्या ग कडकडीत कढईमध्ये करून घ्यायच्या आहेत आणि छान अशा भरपूर घरच्या घरी हेल्दी लाह्या तयार होतात. आता खीर बनवण्यासाठी मी एक मोठी वाटी म्हणजे अर्धा बाऊल हा काचेचा मखाने घेतलेले आहेत आणि मखाना जेवढा आहे त्याच्या अर्ध आपण ज्वारीच्या लाह्या वापरलेल्या आहेत. आणि तुम्ही लाह्याच्या ऐवजी चुरमुरे घेतले तरीही छानच लागतात खीरीमध्ये. आणि एक खडी साखर घेतलेली आहे अशी मोठी, तुम्हा तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता एक छोटी वाटी. आता ही खडी साखर आणि वेलची आपण बारीक पावडर करून घेऊयात मिक्सरला, नाहीतर अशी टाकली तरी चालते, पण पटकन होण्यासाठी मिक्सरला बारीक करायचं. आता एका कढईमध्ये आपण थोडंसं तूप टाकायचं एक चमचा आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू, तुम्हाला जे आवडतात ते टाकायचं. मनुके घेतलेत मी आणि थोडेसे काजू थोडेसे लालसर होईपर्यंत भाजायचं, म्हणजे छान खमंग चव येते आपल्या खिरीला. आणि त्याच कढईमध्ये आता जास्त तूप नाही टाकायचं, मखाने आणि लाह्या ज्वारीच्या भाजून घ्यायच्या आहेत. ह्या पण लालसर होईपर्यंत चांगल्या खमंग भाजायच्या, यानं पण आपल्या खिरीला छान चव येते भाजल्यामुळे. आणि थोडंसं थंड झालं की मिक्सरला त्याची भरट काढायची, आपल्याला जास्त पावडर नाही करायची. आता बारीक केलेली साखर काढली आहे मी खडी साखर, आणि आता हे बारीक करून घेऊयात मखाने आणि लाह्या ज्वारीच्या. ह्याची फक्त पावडर अशी मोठाड पावडर करायची, बारीक नाही, कारण खीर अशी भरड असलेली छान लागते. आता एका दुसऱ्या पॅनमध्ये एक ग्लास दूध घेतलं आहे मी. दूध आटवत बसायची गरज नाही, त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं आणि केलेली भरड आपण मखाना आणि ज्वारीच्या लाह्याची त्याच्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. लगेच शिजती, याला काही जास्त वेळ शिजत बसायची गरज नाही आणि दूध आटवत आटवायची पण गरज नाही. आता इथे मी का खार पूड टाकलेली आहे, तुम्ही अशी खारीक तुकडे टाकू शकता. केलेली पावडर टाकूयात साखरेची, वेलची पूड त्याच्यातच आहे. आणि हे सगळं हलवून घेऊयात, चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे, चांगलं उकळी आणायची आणि ड्रायफ्रूट्स तळलेले टाकून देऊयात त्याच्यामध्ये. आता काही जास्त वेळ आपल्याला शिजवत बसायची गरज नाही.
या पद्धतीनं हे असं मिक्स करून घ्यायचं. सगळ्याची एकमेकात चव मिक्स झाली की खिरीला छान चव येते. आता बघा खीर आपली छान दाटसर झालेली आहे. आता झाली आहे आता आपली खीर चांगली, एक दोन उकळ्या आलेल्या आहेत त्याला. आता खाली उतरून घेऊयात आपण एका बाउलमध्ये. बघा किती छान खीर दिसते एकदम आणि चवीला तर एकदम छान लागते. नैवेद्यासाठी कशासाठीही तुम्ही खीर करू शकता. पिस्ता टाकून खीर तयार.